बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांवर जप्ती, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर बोंब ठोको आंदोलन, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे यांचा इशारा. बड्या धेंड्यांना माफी आणि शेतकऱ्यांवर जप्ती असे धोरण जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सुरू आहे. हे धोरण मोडून काढू असा इशारा देऊन सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर बोंब ठोको आंदोलन करणार असल्याचा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. जिल्हा मध्यवर्ती बँकेने बड्यांना माफी आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर जप्तीचे आदेश काढले. सध्या SANGLI जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती आहे. ओढे, नद्या, नाले, विहिरी कोरडे पडले आहेत. याचा फटका ऊस, द्राक्ष, डाळिंब, भाजीपाल्यांसह सर्वच पिकांना बसलेला आहे. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन राज्य सरकारने कर्ज वसुलीला स्थगिती दिली आहे. तरीही जिल्हा बँकेने वसुलीचा धडाका लावला. मात्र ही बँक मोठ्या राजकीय धनदांडग्यांसमोर नांगी टाकते आणि सर्वसामान्य कर्जदारांना मात्र जप्तीची भीती दाखवते. हे बँकेचे धोरण आम्ही चालू देणार नाही. जोपर्यंत बड्यांची कर्जे वसूल केली जात नाही तोपर्यंत आम्हीही शेतकऱ्यांची जप्ती होऊ देणार नाही, असा इशारा खराडे यांनी दिला आहे.
SANGLI जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती आहे. पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची प्रचंड टंचाई निर्माण झालेली आहे. नद्या कोरड्या पडलेल्या आहेत, ओढे कोरडे पडलेले आहेत, तलाव कोरडे पडलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एकंदरीतच दुष्काळामुळं सर्वसामान्य शेतकरी हतबल झालेला आहे. राज्य सरकारनेही बँकांनी कर्जवसुली करू नये अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. असं असताना सुद्धा SANGLI जिल्हा बँकेसह जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत बँका सर्वसामान्य शेतकरी कर्जदारांना जप्तीच्या नोटिसा देत आहेत, 101च्या नोटिसा पाठवत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हे शेतकरी आत्महत्या करण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळे जिल्हा बँकेच्या आणि राष्ट्रीयकृत बँकांच्या या धोरणाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दंड थोपटलेला आहे. बड्या धेंडांना अभय आणि सर्वसामान्यांच्या घरावर जप्ती हे धोरण आम्ही चालू देणार नाही. पहिल्यांदा जिल्ह्यातले खासदार, आमदार यांच्या घरांची जप्ती काढा, त्यांची कर्ज वसूल करा आणि मगच सर्वसामान्यांच्या घराकडे वाकड्या नजरेने बघा, अशा पद्धतीचा इशारा देत आहोत. आणि हा इशारा देत असताना जिल्हा बँकेसमोर आम्ही सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता पुष्पराज चौकातील मुख्य कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. तर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना जप्तीच्या नोटीस आल्यात, 101च्या नोटीस आल्यात, अशा सर्व शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊया आणि ही जिल्हा बँकेची मनमानी, बड्यांना अभय, बड्या धेंडांना अभय आणि सर्वसामान्यांच्या घरावर जप्ती हे धोरण हाणून पाडूया.
Bureau report, SBN Marathi, Sangli.